सोलापुरात काँग्रेस कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट. संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ सोलापुरात काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस भवनसमोर हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा घेत अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. संसदेत गृहमंत्री शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याचे पडसाद सोलापुरात उमटले. काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी आणि मागासवर्गीय सेलच्या वतीने सायंकाळी साडेपाचच्या सुमारास जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी काँग्रेस भवनाला पोलिसांचा मोठा गराडा होता. कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करताच काँग्रेस भवनातून गृहमंत्री अमित शहा यांचा प्रतिकात्मक पुतळा आणला. त्या पुतळ्याला कार्यकर्ते यांनी जोडे मारण्याचा प्रयत्न केला, तेव्हा बंदोबस्ताला असलेल्या पोलिसांनी तातडीने तो पुतळा हिसकावून घेतला. यावेळी काँग्रेस कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये प्रचंड झटापट झाली.
देश के गद्दारों को, जूते मारो सालों को, देश के गद्दारों को जूते मारो सालों को। अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो। अमित शाह राजीनामा दो, राजीनामा दो, अमित शाह राजीनामा दो, राजीनामा दो, अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। बाबा साहब का अपमान नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। संविधान का अपमान नहीं चलेगा।
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.